नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नुकतंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण हे करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, तरी सुद्धा अनेक शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. तर खरीप पिक विमा 2023 बद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत की हा पीक विमा किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, यासाठी अजूनही किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणकोणती जिल्हे पात्र आहेत की त्या जिल्ह्यांना खरीप पिक विमा 2023चा जो पीक विमा आहे मंजूर झालेला तर तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आता आपल्या खरीप पिक विमा 2023चा जर आपण विचार केला तर 2023 मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, आत्ता चालू आहे ऑगस्ट 2025 आणि या 14 ऑगस्टपासून जे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे, खरं तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर अतिशय भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तेथे गुराढोरांचाही मृत्यू ओढवलेला आहे. अनेक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, म्हणजे संपूर्ण जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे. आणि असं असताना शेतकरी बांधवांना खूप गरज आहे ती म्हणजे पीक विमा असेल, नुकसान भरपाईची. परंतु शासनाच्या माध्यमातून ज्यावेळी शेतकरी बांधवांना गरज असते, पीक विमा असेल, ativursti nuksaan bharpai असेल, कर्जमाफी असेल, या गोष्टींची शेतकरी बांधवांना अतोनात गरज असते, परंतु सरकारच्या माध्यमातून वेळेवरती कुठलीच गोष्ट होत नाहीये आणि त्यामुळे शेतकरी बांधवही संतप्त होते. मित्रांनो, आत्ताच यापूर्वीचा जो आपला व्हिडिओ आहे त्यावरती सविस्तर सांगितलेला आहे की तुमच्या शेतामध्ये नुकसान भरपाई म्हणजे शेतकरी बांधवांचं आता जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे त्याबद्दल तुम्हाला पंचनामे करायचे आहेत की कशा पद्धतीने तुम्हाला क्लेम करायचा आहे याबद्दल सविस्तर अपडेट दिलेले आहे. अद्यापही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन तुम्ही चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा 2023 बद्दल आता नुकतंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा वितरण करण्यात आलेलं आहे. परंतु तरीसुद्धा अद्याप बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम पोहोचलेली नाही. परंतु असं सांगितलं जाते, आता शेतकरी बांधव असं म्हणताय की ही बातमी खोटी आहे, परंतु मित्रांनो, सोशल मीडियावरती तुम्ही कुठल्याही मोठ्या न्यूज चॅनलवरती देखील बघू शकता की आत्ताच नुकतंच 11 ऑगस्ट रोजी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये राजस्थान येथून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून DBTद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2022 असेल ते 2024 पर्यंतचं जे काही पीक विमा होता तर त्याचं वाटप डायरेक्ट DBTद्वारे करण्यात आलेलं आहे. परंतु ते काही शेतकरी बांधवांना मिळालं, परंतु जास्तीत जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते पोहोचलेलं नाही. त्यामुळे आपण आता 2023 साठी कोणकोणत्या जिल्हे पात्र आहे ते जाणून घेऊया.
मित्रांनो, यामध्ये अहिल्यानगर जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा, जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्यानंतर सांगली, यवतमाळ, अमरावती जिल्हा, गडचिरोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, त्यानंतर वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, रत्नागिरी, अकोला, धुळे, पुणे, ठाणे, सिंधुदुर्ग, नांदेड आणि बीड या संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश आहे की हे संपूर्ण जिल्हे खरीप पिक विमा 2023 असेल, खरीप पिक विमा 2022 असेल आणि खरीप पिक विमा 2024 असेल, या तीनही वर्षांमध्ये ही सर्व जिल्हे पात्र आहेत. कारण मोठ्या प्रमाणावरती आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांचं नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती यांमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. आता 2025 मध्ये सुद्धा भयंकर असा पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव हतबल झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, आता ही जी काही जिल्हे आपण जाणून घेतलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकूण 34 जिल्हे आहेत की या 34ही जिल्ह्यांमध्ये खरीप पिक विमा 2023 मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप लवकरच केलं जाणार आहे. आता जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम पोहोचलेली आहे, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती रक्कम पोहोचलेली नाही आणि याबद्दल शिवराज सिंह चौहान यांनी स्वतः त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम पोहोचली नाही त्यांनी चिंता करायची गरज नाहीये, कारण पीक विमा वितरणाचा फक्त पहिला टप्पा वितरण झालेला आहे, परंतु दुसरा टप्पा अद्यापही बाकी आहे आणि योग्य वेळ आल्यानंतर त्या टप्प्याचंही वितरण केलं जाईल. म्हणजेच एकंदरीत आता ऑगस्ट महिना आहे मित्रांनो, तर ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला किंवा मग सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा जो काही उर्वरित पीक विमा आहे, जे शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहे, तर त्या सर्व वंचित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा वितरण केलं जाईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पूर परिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, यांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं. हा जो पीक विमा आहे 2023चा तो या अगोदरच म्हणजे यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा तर व्हायला हवा होता, आता 2025 चालू आहे तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही ती रक्कम जमा होत नाहीये आणि यामुळे शेतकरी बांधव नाराज असतो किंवा यामुळे शेतकरी बांधवांमध्ये नाराजी आपल्याला पाहायला भेटते. परंतु जे आता जर आपण विचार केला 2025चा, मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आणि आता नुकतंच एक कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल काय तुमचे विचार आहेत किंवा काय निर्णय घ्याल, तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वाक्य तेथे उद्गारलं होतं. त्यावेळेस ते असं म्हणाले होते की यावर्षी म्हणजे 2025मध्ये आम्ही कृषी विभागाची अपडेट घेतलेली आहे की 2025मध्ये सर्व पिके व्यवस्थित आहेत, कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही आहे आणि जर अशीच जर परिस्थिती राहिली तर यावर्षीचं उत्पादन चांगलं निघेल आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना कर्जमाफीची गरज राहणार नाही आहे असं त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलं होतं. आणि असंही म्हटलं होतं की जर आत्ता परिस्थिती चांगली आहे परंतु जर पुढील काळामध्ये जर अतिवृष्टी झाली किंवा मग शेतकरी बांधवांचं पिकांचं नुकसान झालं, म्हणजे दुष्काळ पडला एकंदरीत, तर मग शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणं योग्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आत्ता जर आपण 2025ची कंडिशन पाहिली, मराठवाडा विदर्भामधील वातावरण जर पाहिलं तर खूप भयानक परिस्थिती आहे, खूप बिकट परिस्थिती आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने बोलला होतात की अद्याप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाही किंवा दुष्काळ पडलेला नाही, तर या वर्षी 2025मध्ये ओला दुष्काळ पडला असं म्हणण्याची वेळ आलेली आहे आणि शेतकरी बांधवांवरती ते भयानक संकट ओढवलेलं आहे. शेतकऱ्यांची गुरं ढोरं सर्व भुईसपाट झालेली आहेत. भरपूर आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहोत, आता अनेक गुरंढोरं हे पाण्यामध्ये फुगून वरती आलेले आहेत. त्यानंतर काही माणसांचा सुद्धा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि शेतीचं तर विचारायचंच नाही. शेतीमध्ये शेती आहे की तलाव आहे हे समजायला मार्ग राहिलेला नाही. एवढी भयानक परिस्थिती आज राज्यामध्ये ओढवलेली असताना देवेंद्र फडणवीस साहेब शेतकरी बांधवांना कर्जमाफीची, पीक विम्याची आणि तसेच नुकसान भरपाईची अतोनात गरज आहे. तुम्ही जो पीक विमा सध्या शेतकरी बांधवांना देत आहात तर तो शरीरातला आत्मा काढून घेण्यासारखा आहे, कारण तुम्ही ते जे पीक विम्याचे ट्रिगर होते ते ट्रिगरच काढून घेतलेले आहे आणि फक्त आणि फक्त एका ट्रिगरवरती तुम्ही शेतकरी बांधवांना आता यापुढे 2025 पासून पुढे पीक विमा देणार आहात. हा जो निर्णय तुमचा आहे तर तो निर्णय अगदी शेतकरी बांधवांच्या विरुद्ध आहे किंवा चुकीचा निर्णय आहे असं एक शेतकरी म्हणून मला तरी वाटतंय, कारण या एका ट्रिगरद्वारे शेतकरी बांधवांना फारशी मदत होणार नाहीये. जो की अगोदर आपल्याला 3 ट्रिगरद्वारे शेतकरी बांधवांना पीक विमा भेटत होता, त्यामध्ये थोडासा तरी शेतकऱ्यांना दिलासा भेटत होता, परंतु आता फक्त आणि फक्त एका ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पीक विमा मिळतोय. ही खरोखर शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होतंय आणि एकीकडे दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, ओला दुष्काळ म्हणण्याची वेळ राज्यावरती आलेली आहे. अशातही शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणं खरोखर खूप गरजेचं आहे आणि या सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.